भाजप आणि आर एस एसमध्ये निवृत्तीचं वय हे पंच्याहत्तर असल्याचं सांगितलं जातं. अर्थात असा कोणताही घोषित नियम नसला तरी दोन हजार सोळा नंतर प्रत्येक निवडणुकीत पंच्याहत्तर वर्षांपेक्षा ज्येष्ठ नेत्यांना तिकीट देणार नाही या संबंधीच्या रंगलेल्या चर्चा, मोहन भागवतांची वक्तव्य यामुळे हा नियम असल्याचं जाणवतं. त्यामुळे आता येत्या सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदींनी पंच्याहत्तरी गाठली की ते सुद्धा निवृत्ती घेणार का, आणि जर घेतलीच तर केंद्रात नरेंद्र मोदींची जागा कोण घेणार असा प्रश्न पडतो, ज्यात योगी आदित्यनाथ, अमित शहा ही प्रमुख नावं चर्चेत आहेत. पण अनेकदा आजचे देवेंद्र उद्याचे नरेंद्र असं देखील बोललं जातं. त्यामुळे ही चर्चा सत्यात येऊ शकते का ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणूनच आज फडणवीसांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत त्यांचा आजवरचा संपूर्ण प्रवास आणि भविष्यातील संधी हे सगळं बघूयात. राज्यात एक प्रभावी नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे पाहिलं जातं, पण खरंच देश पातळीवर सुद्धा फडणवीस आपला प्रभाव पाडू शकतील का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis भविष्यात नरेंद्र मोदी यांची जागा घेऊ शकतील का? तसेच नगरसेवक ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपर्यंत कसा आहे फडणवीसांचा प्रवास, हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच राजकारणातील अशाच महत्त्वपूर्ण विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या ऑनलाईन नेताला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आहे अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. ठाकरे बंधू एकत्र आले तर या भीतीने जिथं काही नेते थोडेसे सैरभैर झालेले दिसत आहेत, तिथंच devendra fadanvis आपला संयम बाळगून आहेत. सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर सर्वात संयमी व चाणाक्ष नेत्यांच्या यादीत देवेंद्र फडणवीसांचं नाव अग्रस्थानी येतं. एक नगरसेवक म्हणून फडणवीसांनी केलेली त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचली आणि अजूनही हा प्रवास पुढे असाच अविरतपणे चालू राहणार असल्याचं दिसतंय. फडणवीस यांचा जन्म नागपूरच्या मराठी देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला. गंगाधर फडणवीस आणि सरिता फडणवीस हे देवेंद्र फडणवीसांचे आई-वडील. फडणवीसांचं मुख्यत्व शिक्षण नागपुरातच झालं. नागपुरातील इंदिरा कॉन्व्हेंट आणि नंतर सरस्वती विद्यालय या शाळांमध्ये फडणवीसांचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. त्यांनी इंदिरा कॉन्व्हेंटमधून सरस्वती विद्यालयात ॲडमिशन का घेतलं यामागची एक अतिशय इंटरेस्टिंग स्टोरी आहे. त्याचं असं सांगितलं जातं की फडणवीस सुरुवातीला इंदिरा कॉन्व्हेंट या शाळेत होते, जिचं नाव नंतर पंतप्रधान इंदिरा गांधी असं झालं. याच काळात आणीबाणी लागली होती, त्यामुळे जनसंघाचे सदस्य सरकारविरोधी अनेक निदर्शने करायचे. अशातच जनसंघाचे सदस्य असणाऱ्या devendra fadanvis यांच्या वडिलांना सरकारविरोधी निदर्शनांमध्ये भाग घेतल्याबद्दल तुरुंगवास भोगावा लागला होता. ज्या पंतप्रधानांमुळे आपल्या वडिलांना तुरुंगात जावं लागलं, अशा पंतप्रधानांच्या नावाने असलेल्या शाळेत जायला devendra fadanvis यांनी नकार दिला. परिणामी त्यांचं ॲडमिशन नागपूरच्या सरस्वती विद्यालयात करण्यात आलं. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर फडणवीसांनी उच्च माध्यमिक शिक्षण धरमपेठ ज्युनियर कॉलेजमध्ये घेतलं.
पुढे त्यांनी नागपूर विद्यापीठाच्या doctor Babasaheb Ambedkar college of लॉमधून लॉची पदवी घेतली. त्यानंतर फडणवीसांनी पोस्ट ग्रॅज्युएशन आणि diploma D S C German Foundation for International Development Berlin, Germany इथून पूर्ण केलं. उच्च शिक्षित असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांची पावलं राजकारणाकडे वळली ते त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे. त्यांचे वडील गंगाधरराव फडणवीस आणि काकू शोभा फडणवीस हे दोघेही भारतीय जनता पक्षाचे सदस्य होते. भाजपाचे नेते गोपीनाथ मुंडे यांची त्यांच्या घरी उठबस होती. तर गंगाधर फडणवीस हे नितीन गडकरी यांचे राजकीय गुरु होते असं देखील सांगितलं जातं. यासोबतच फडणवीसांचे वडील महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य देखील होते. तर फडणवीसांच्या आई सरिता फडणवीस यांनी विदर्भ गृहनिर्माण पतसंस्थेच्या संचालिका म्हणून काम केलं होतं. त्यामुळे राजकारणात प्रवेश करणं देवेंद्र फडणवीसांसाठी काही फारसं अवघड नव्हतं. इतरांच्या तुलनेत फडणवीसांना राजकारणात लवकर एंट्री मिळाली होती, पण आता राजकारणात टिकून राहण्यासाठी फडणवीसांना कष्ट घ्यावे लागणार होते. विद्यार्थी असतानाच R S S, A B V P यांच्याशी फडणवीस जोडले गेले होते. त्यामुळे त्यांच्यात चांगले नेतृत्व गुण तर होतेच, ज्याला सोबत मिळाली त्यांच्या शांत, संयमी व मितभाषी स्वभावाची. राजकारणात उतरल्यानंतर फडणवीसांनी सर्वात पहिल्यांदा नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवली होती आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी ते नगरसेवक म्हणून निवडून सुद्धा आले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सत्तावीस वर्षांचे फडणवीस नागपूरचे सर्वात तरुण महापौर तर झालेच, पण भारताच्या इतिहासातील सर्वात तरुण महापौर होण्याचा मान देखील फडणवीसांनाच मिळाला. पुढे फडणवीसांनी आपल्या कक्षा रुंदावत विधानसभेची निवडणूक लढवली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये देवेंद्र फडणवीसांनी नागपूर पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवली. या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून devendra fadanvis पहिल्यांदा आमदार झाले. पुढे दोन हजार चारला सुद्धा त्यांनी याच मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि काँग्रेसच्या अनीस अहमद यांचा पराभव करत विजय मिळवला. पुढे मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर फडणवीसांनी नागपूर दक्षिण पश्चिम मधून निवडणूक लढवायला सुरुवात केली आणि दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस सलग चार टर्म ते या मतदारसंघातून निवडून आलेत, ज्यातील दोन हजार चौदाची निवडणूक अतिशय खास होती. दोन हजार चौदाच्या अगोदर फडणवीस विधानसभेत विरोधी बाकावर बसत होते. याच काळात फडणवीसांनी एका उत्तम विरोधकाची भूमिका बजावली. पण दोन हजार चौदाला महाराष्ट्राच्या जनतेनं भाजपला भरभरून मतं दिली होती, ज्यावरून भाजप यावेळी सत्तेत बसणार हे जवळपास निश्चित झालं होतं. त्यामुळे फडणवीसांना सत्ताधारी बाकावर बसलेलं पाहण्यासाठी अनेक जण उत्सुक झाले होते, पण त्यांना फडणवीस पाहायला मिळाले ते थेट मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी अनेक नावं चर्चेत होती, अनेक नेते इच्छुक होते, पण थोडासा सगळ्यांना धक्का देत मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाची घोषणा झाली.
ज्यामागील कारणांचा विचार करायचा झाला तर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष असताना फडणवीस यांनी केंद्रीय भाजप नेतृत्वाचा, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विश्वास संपादन केला होता, ज्याचा फायदा त्यांना झाला. इतर नेते जिथे ते स्वतः मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचं ओरडून ओरडून सांगताना दिसत होते, तिथं फडणवीस मात्र शांतपणे फक्त पक्षाचं काम करण्यावर फोकस करत होते. शिवाय तरुणांना संधी देण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या भाजपाला त्यांची ही ओळख कायम ठेवण्यासाठी आणि आपला पारंपरिक मतदार जपण्यासाठी विदर्भातून येणाऱ्या तरुण देवेंद्र फडणवीसांचा चेहरा उत्तम होता. यासोबतच फडणवीसांची निवड मुख्यमंत्री पदासाठी करण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण होतं, ते म्हणजे तेव्हा महाराष्ट्रात भाजप मुंडे गट व गडकरी गट यात विभागली गेली होती, पण फडणवीस कोणत्याच गटात नव्हते. उलट दोन्ही गटातील नेत्यांसोबत त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळे फडणवीसांच्या निवडीमुळे कोणताच गट नाराज होणार नव्हता. दोन हजार चौदा नंतर फडणवीसांनी कधीच मागं वळून पाहिलं नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मुख्यमंत्री पदाची संपूर्ण पाच वर्ष पूर्ण करणारे फडणवीस दुसरे मुख्यमंत्री बनले. याच पाच वर्षांच्या कार्यकाळात फडणवीसांची कामं दिसत होती, पक्ष संघटन सुद्धा मजबूत होत होतं, शिवसेनेसारख्या पक्षाची सोबत होती. त्यामुळे दोन हजार एकोणीसला सुद्धा विजय आपलाच असं फडणवीसांना वाटत होतं. त्या जोरावर त्यांनी मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल अशी त्रिवार घोषणा सुद्धा केली. अपेक्षेप्रमाणे भाजप व शिवसेनेच्या महायुतीला बहुमत देखील मिळालं. फडणवीस आमदार म्हणून पुन्हा निवडून सुद्धा आले, पण यावेळेस त्यांना विरोधी बाकावर बसावं लागलं. दरम्यानच्या काळात अजित पवारांच्या सोबत अतिशय नाट्यमय पद्धतीने मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन फडणवीस पाच दिवसांसाठी मुख्यमंत्री झाले होते. त्यामुळे त्यांना टीकेला सामोरं जावं लागलं होतं. तसेच शिवसेना व भाजपाची युती फडणवीसांमुळे तुटली असे आरोप देखील करण्यात आले. मी पुन्हा येईलच्या वक्तव्यावरून त्यांना चिडवण्यात आलं, पण फडणवीस शांत राहिले. परीक्षेत सगळ्यात जास्त मार्क पडूनही फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागलं. पण विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी त्यांची कारकीर्द चांगलीच गाजवली आणि सत्ताधाऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलं. दोन हजार बावीसला शिवसेनेत बंड झालं, शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदे त्यांच्या आमदारांसोबत भाजपासोबत गेले आणि महायुतीचं सरकार आलं. पण यात devendra fadanvis उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. शिवसेनेत झालेल्या बंडासाठी फडणवीसांना जबाबदार धरण्यात आलं, त्यांच्यावर टीका झाली, आरोप करण्यात आले. तसेच आपल्या कूटनीतीमुळे राजकारणातील चाणक्य म्हणून ओळख प्राप्त करणाऱ्या फडणवीसांना अनाजी पंतांची उपमा देण्यात आली. अशातच महायुतीत अजित पवार सामील झाल्यानंतर फडणवीसांवर अजूनच टीका होऊ लागली. आधीच शिवसेना फोडल्याचे आरोप होत असताना राष्ट्रवादी फोडल्याचे आरोप सुद्धा फडणवीसांवर होऊ लागले. पण फडणवीसांच्या संयमी स्वभावामुळे त्यांना या सगळ्या परिस्थितीचा सामना करता आला. दोन हजार चोवीस वर्ष फडणवीसांसाठी जय पराजय आणि निवडणुकांची रणधुमाळी याने भरलेलं होतं. महायुतीला लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये पराभूत व्हावं लागलं, पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला. यात devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखालील भाजपाने तर न भूतो न भविष्यती असं यश मिळवलं. परिणामी फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले.
महाराष्ट्रातील भाजपाचे सर्वात प्रतिभावान नेते म्हणजे devendra fadanvis. त्यांची प्रशासकीय कौशल्य, स्वच्छ प्रतिमा आणि नेतृत्वगुण, संयमी स्वभाव हे सगळं त्यांना इतरांपेक्षा वेगळं करतं. फडणवीस यांनी नेहमीच पायाभूत सुविधांचा विकास, शहर परिवर्तन, शेतकरी कल्याण आणि डिजिटलायझेशन यावर भर दिलाय आणि हे सगळं करताना फडणवीसांनी पारदर्शकता ठेवली. त्यामुळे एवढ्या मोठ्या राजकीय प्रवासात आजपर्यंत देवेंद्र फडणवीसांवर कधीही भ्रष्टाचार केल्याचे आरोप झाले नाहीयेत. स्वतःच्या रणनीती व कूटनीतीच्या जोरावर फडणवीसांनी स्वतः राजकारणात यश तर मिळवलंच, पण त्यासोबतच भाजपला सुद्धा मोठं केलं. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर नसतानाही त्यांनी स्वतःला नेहमी चर्चेत ठेवलं आणि स्वतःचा प्रभाव कमी होऊ दिला नाही. त्यामुळे फडणवीसांकडे भविष्यातील नेते म्हणून पाहिलं जात आहे. एकूणच देवेंद्र फडणवीसांचं वाढतं कार्यक्षेत्र, त्यांचा वाढता प्रभाव व भाजपाप्रती त्यांची असलेली निष्ठा हे सगळं पाहता भविष्यात devendra fadanvis मोठी मजल गाठणार असं दिसतंय, ज्यातून आजचे देवेंद्र उद्याचे Narendra अशा घोषणा दिल्या जातात. ज्याबद्दल विचार करायचा झाला तर devendra fadanvis पंतप्रधानासारख्या मोठ्या पदापर्यंत नक्कीच मजल मारू शकतात असं दिसून येतं, ज्यात त्यांना त्यांच्या आजवरच्या राजकीय प्रवासातील अनुभवाचा फायदा होऊ शकतो. तसेच देवेंद्र फडणवीसांचं वय अजूनही कमी असल्याने त्यांच्याकडे ही मजल मारण्यासाठी भरपूर वेळ आहे. तसेच केंद्रातील लोकांशी त्यांचे असलेले चांगले संबंध त्यांचा हा प्रवास सुखकर करण्यास मदत करतील. शिवाय सध्या devendra fadanvis राज्यात तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेत, त्यामुळे राज्याच्या राजकारणात त्यांनी भरपूर काम केलंय. त्यामुळे आता पुढचा राजकीय प्रवास करताना devendra fadanvis केंद्रात जाऊ शकतात, ज्यात भारताच्या पंतप्रधान पदापर्यंत मजल मारणं अर्थातच सोपं नाहीये, पण ते अशक्यही नाहीये. त्यामुळे आजचे देवेंद्र उद्याचे Narendra होऊ शकतात ही शक्यता अगदीच नाकारता येत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, आजचे देवेंद्र उद्याचे Narendra होऊ शकतात का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.